चैतन्य संस्था प्रेरित सहारा आणि हिरकणी ग्रामीण महिला त्यांचे संघ सिन्नर या संघाचं काम सिन्नर तालुक्यामध्ये गेल्या सोळा वर्षांपासून सुरू आहे. सहारा आणि हिरकणी संघ हा महिला सक्षमीकरण बचत गटाच्या माध्यमातून करत आहे. सध्या समाजात घडत असणाऱ्या महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढत आहे. आत्ताच चार वर्षाची चिमुकलीवर बदलापूर येथे अत्याचार झाला. आज लहान मुली, मुले आणि वयोवृद्ध स्त्रिया सुरक्षित नाही आहेत. या सर्वांना सुरक्षा मिळावी, अशा घटना होऊ नये यासाठी काहीतरी ठोस निर्णय आणि कायदा प्रशासनानं करावा या उद्देशानं आज रॅलीचं नियोजन केलं होतं. रॅलीचे नियोजन चैतन्य संस्थेच्या सुषमा मानकर, रिजनल मॅनेजर सुवर्णा गोरडे, जिल्हा व्यवस्थापक हिरकणी संघ, कविता कर्डेल, जिल्हा व्यवस्थापक सहारा संघ यांनी केलं होतं. या रॅलीसाठी सहारा आणि हिरकणी संघाचे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी व महिला उपस्थित होत्या. नूतन वाजे व्यवस्थापक सहारा संघ, भारती वाजे व्यवस्थापक हिरकणी संघ, त्याचबरोबर बबिता काकड, अर्चना नलवाडे, सीमा ठाकरे, मनीषा जेजूरकर, प्रियंका वाघ, योगिता जाचक, आशा मुंगसे, स्वाती शिंदे, मयुरी जाधव, रंजना ढोले अध्यक्ष, सविता शिंदे, लता सोनवणे, इंदू भालेराव, जयश्री कोरडे, अश्विनी भाकरे, ज्योती ताकाटे, शोभा पवार, छाया शिंगोटे, अर्चना शिरसाट, सुलोचना गुरुकुल, प्रतिभा पाटील, शैला जेजूरकर, वंदना वाजे, मनीषा वेळजाळी, सुमन बर्डे, अलका गोपणे, मीराबाई दराडे असे एकूण पन्नास गावातील जवळपास दोनशे महिला उपस्थित होत्या. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.